राम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. शुकाचार्य म्हणतात, राजा, भगवान गोपाल कृष्णांनी दारुकाला सांगितलं, दारुका, तू आता द्वारकेला जा, माझ्याजवळ थांबू नको. द्वारकेला जाऊन तिथल्या बांधवांना यादवांनी एकमेकांचा केलेला संहार, बलराम दादांची परमगती आणि माझी अवस्था सांग. तसंच त्यांना सांग की आता तुम्ही परिवारासह द्वारकेत राहू नका. मी सोडलेली ती नगरी समुद्रात बुडवून टाकणार आहे. स्वं स्वं परिग्रहं सर्वे आदाय पितरौ च नः. सर्वांनी आपापली संपत्ती आणि माता पित्यांना घेऊन अर्जुनाच्या संरक्षणाखाली इंद्रप्रस्थाला निघून जा. मी सांगितलेल्या भागवत धर्माचा आश्रय घ्या. तू आश्रय घे आणि ज्ञाननिष्ठ होऊन सर्वांच्या बाबतीत निरपेक्ष हो. निरपेक्ष होणं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. तसंच हे सगळी माझी माया आहे असं समजून शांत हो, कोणत्याही गोष्टीचा शोक करू नको. हे ऐकून दारुकाने भगवंताला प्रदक्षिणा घातली आणि त्यांच्या चरणकमलांवर आपलं मस्तक ठेवून वारंवार नमस्कार करून खिन्न मनाने द्वारके करता निघाला. शुकाचार्य म्हणतात, राजा, अथ तत्रागमद् ब्रह्मा भवान्या च समन्भवः महेंद्र प्रमुखा देवा मुनयः सप्रजेश्वराः. परीक्षिता, नंतर ब्रह्मदेव, शिवपार्वती, इंद्र आदिदेव, प्रजापतींसह सनकादिक मुनी, पितृगण, सिद्धगण, गंधर्व, विद्याधर, नाग, चारण, यक्ष, राक्षस, किन्नर, अप्सरा तसंच मैत्रेय आदी ब्राह्मण भगवंताचे परमधाम प्रस्थान पाहण्यासाठी अतिशय उत्सुकतेने तिथे आले. ते सर्वजण भगवान गोपालकृष्णांचा जन्म आणि लीलांचे गायन करत होते. त्यांच्या विमानांनी सर्व आकाश भरून गेलं. मोठ्या भक्तिभावाने ते भगवंतावरती पुष्पवर्षाव करत होते. सगळेच्या सगळे त्या ठिकाणी जमले.
भगवान पितामहन वीक्ष्य विभूतिरात्मनो विभुः. सर्वव्यापी भगवान श्रीकृष्णांनी आपल्याच विभूती स्वरूप असलेल्या पितामह ब्रह्मदेव आदींना पाहून स्वतःला आत्मस्वरूपात स्थिर केलं आणि आपले नेत्र कमल बंद करून घेतले. लोकाभिरामान स्वतनुं धारणाध्यानमंगलम योगधारणयाग्नेया दध्वा धामा विशत्स्वकम. भगवंताचा श्री विग्रह उपासकांच्या धारणा आणि ध्यानासाठी परममंगल असा आश्रय आहे. म्हणून अग्निमय योग धारणेने तो न जाळता ते आपल्या धामाला निघून गेले. गोपाल कृष्ण भगवान की जय. राजा, भगवंतांनी इहलोक सोडला त्यावेळेला स्वर्गामध्ये नगारे वाजू लागले आणि आकाशातून पुष्पवर्षाव होऊ लागला. राजा, भगवान गोपाल कृष्ण जसे निजधामाला गेले त्यांच्या पाठीमागून, त्यांच्या पाठोपाठ सत्यं धर्मो धृतिर्भूमे कीर्ती श्रीश्चानुतंययुः. त्यावेळीला स्वर्गामध्ये त्यांच्या पाठोपाठ पृथ्वीवरून सत्यही गेला, धर्मही गेला, धैर्यही गेलं, कीर्तीही गेली आणि लक्ष्मीसुद्धा निघून गेली. जेव्हा भगवान आपल्या धामामध्ये प्रवेश करू लागले तेव्हा ब्रह्मदेव आदी देवसुद्धा मनालाही न कळणाऱ्या त्यांना पाहू शकले नाही. या घटनेचे त्यांना अतिशय आश्चर्य वाटले. जेव्हा ढगांमधून वीज बाहेर पडते आणि लगेच आकाशात विलीन होऊन जाते, माणसांना तिचे जाणे कळत नाही, त्याचप्रमाणे भगवान गोपाल कृष्ण आपल्या धामात प्रवेश करताना देवसुद्धा पाहू शकले नाही. ब्रह्मदेव, शंकर आदिदेव भगवंताची ही योगमय गती पाहून अत्यंत आश्चर्यचकित झाले आणि त्यांनी भगवंताची स्तुती करत करत आपल्या धामाला निघून गेले. राजन परस्य तनुभृज्जननाप्यहेहा माया विडंबनमवैहि यथा नटस्य. राजा, एखाद्या नटाप्रमाणे भगवंताचे मनुष्याप्रमाणे जन्म घेणे, निरनिराळ्या लीला करणे आणि अंतर्धान पावणे हा सर्व त्यांनी मायेने केलेला अभिनय. ते स्वतःच या जगाची निर्मिती करून त्यात प्रवेश करून विहार करतात आणि त्याचा संहार करून शेवटी आपल्या जो काही महिमा आहे या महिम्यातच ते राहतात.
शरणागत वत्सल जे यमपुरीत गेलेल्या गुरुपुत्राला त्याच्या शरीराने घेऊन आले, ब्रह्मास्त्राने जळालेले तुझे शरीर राजा ज्यांनी जिवंत केले, काळाचा सुद्धा महाकाळ असलेल्या भगवान शंकरांना ज्यांनी युद्धामध्ये सहज जिंकलं, स्वतःच्या अपराधी व्याधालाही ज्यांनी सदेह स्वर्गाला पाठवलं, ते स्वतः रक्षणाला असमर्थ असतील का? स्वतःचं रक्षण करू शकणार नाही का? राजा, खरं सांगायचं तर भगवान गोपाल कृष्ण संपूर्ण जगाची उत्पत्ती, स्थिती आणि संहाराचे असाधारण कारण आणि सर्व शक्तींना धारण करणारे भगवान मुळात आपले शरीर शिल्लक ठेवू इच्छित नव्हते. कारण आत्मनिष्ठ योगाने मर्त्य शरीरात गुंतून न राहता आत्मस्वरूपात कसं राहावं याचा आदर्श त्यांना जगापुढे ठेवायचा होता. आणि जो आदर्श जगापुढे ठेवायचा, आपण आधी तो आचरण करणं गरजेचं आहे. य एतान प्रातरुत्थाय कृष्णस्य पदवीं पराम. जो पुरुष प्रातःकाळी उठून भगवान श्रीकृष्णांच्या परमधामाच्या गमनाचं ही कथा एकाग्रतेने भक्तिपूर्वक कीर्तन करील, त्याला भगवंताचे तेच सर्वश्रेष्ठ पद प्राप्त होईल. राजा, इकडे दारुक भगवान श्रीकृष्णांच्या विरहाने व्याकुळ होऊन द्वारकेला आला आणि त्यांनी वसुदेव व उग्रसेन यांना साष्टांग नमस्कार घालून त्यांचे चरण अश्रूंनी भिजवून टाकले. राजा, त्यांनी यादवांच्या विनाशाचा सर्व वृत्तांत सांगितला. तो ऐकून लोक अतिशय दुःखी झाले आणि काही लोक तर अक्षरशः शोकावेगाने मूर्छित होऊन पडले. भगवान गोपालकृष्णांच्या वियोगाने व्याकुळ झालेले ते सगळे लोक कपाळ बनवून घेत जिथे त्यांचे बांधव निष्प्राण होऊन पडले होते तिथे तात्काळ जाऊन ते पोहोचले. देवकी, रोहिणी आणि वसुदेव, देवकी रोहिणींचैव वसुदेवस्तथा सुतौ कृष्णरामावपश्यन्तः शोकार्ता विजहुस्मृतिम. देवकी, रोहिणी, वसुदेव आपले पुत्र श्रीकृष्ण आणि बलराम तिथे न दिसल्याने शोकावेगाने अगदी बेशुद्ध झाले. भगवत विरहाने व्याकुळ होऊन त्यांनी तिथंच प्राण सोडले. काही स्त्रियांनी आपल्या आपल्या पतींची प्रेत ओळखून त्यांना हृदयाशी धरलं आणि त्यांच्याबरोबर त्या चितेवर चढल्या. बलरामांच्या पत्नींनी त्यांच्या शरीराला कवटाळून, वसुदेवांच्या पत्न्यांनी त्यांच्या शवाला घेऊन आणि भगवंताच्या सुनांनी प्रद्युम्न आदी पतींच्या देहांसह अग्नीमध्ये प्रवेश केला. भगवान श्रीकृष्णांच्या रुक्मिणी आदी राण्या त्यांच्या ध्यानात मग्न होऊन अग्नीमध्ये प्रविष्ट झाल्या. गोपाल कृष्ण भगवान की जय. बंधूनां नष्टगोत्राणां अर्जुन सांपरायिकम आपला प्रियतम आणि सखा असलेल्या श्रीकृष्णांच्या विरहाने सैरभैर झालेल्या अर्जुनाने त्यांनी गीतेमध्ये सांगितलेल्या आत्मज्ञानपर उपदेशाचं स्मरण करून आपलं मन सावरलं. अर्जुनाने वंश नष्ट झालेल्या मृत यादवांची अंत्यक्रिया विधिपूर्वक क्रमशः करविली. राजा, नित्यं सन्निहितस्तत्र भगवान मधुसूदनः. भगवंतांनी सोडलेली द्वारका समुद्राने त्यांचे निवास स्थान सोडून एका क्षणात सगळीच्या सगळी बुडवून टाकली. भगवान श्रीकृष्ण तिथेच अजूनही सदैव निवास करतात. ते स्थान केवळ स्मरणाने सर्व पाप ताप नाहीसे करतात आणि सर्वांचे मंगलही करतात. नित्यं सन्निहितस्तत्र भगवान मधुसूदनः स्मृत्याशेषा शुभहरन् सर्वमंगलमंगलम. सगळ्यांचं मंगल आजही ते स्थान करतं. राजा, स्त्री बालवृद्धानादाय हतशेषान धनंजयः इंद्रप्रस्थं समावेश्य व्रजं तत्राभ्यषेचयत. इथे ज्या स्त्रिया, मुलं, वृद्ध आधी वाचले होते त्यांना घेऊन अर्जुन इंद्रप्रस्थाला आला. तिथे सर्वांची यथायोग्य व्यवस्था लावली आणि अनिरुद्धाचा पुत्र वज्रनाभ याला तिथे राज्याभिषेक केला. राजन, तुझ्या आजोबांना अर्जुनाकडून यादव संहार समजला तेव्हा त्यांनी तुला राज्याभिषेक केला आणि ते सारे महाप्रयाणाला निघून गेले. य एतद्देवदेवस्य विष्णोः कर्माणि जन्म च कीर्तियेष्ठ्रध्यया मर्त्यः सर्व पापैः प्रमुच्यते. राजा, देवाधिदेव श्री विष्णूंचे हे अवतार आणि कर्म यांचे जो मनुष्य श्रद्धेने पठण करतो, गायन करतो, तो सर्व पापांपासून मुक्त होतो. जो मनुष्य भगवान श्री हरींचे असे सुंदर अवतार आणि अद्भुत लीला, तशाच परमानंदमय बाललीला ज्या इथे व अन्य पुराणात वर्णन केलेल्या आहेत त्यांचे श्रवण पठन करतो, तो परमहंसाचे अंतिम प्राप्तव्य असलेल्या श्रीकृष्णांची पराभक्ती प्राप्त करून घेतो. शुकाचार्यांनी राजा परीक्षितीला भगवान गोपाल कृष्णांचं निजधाम गमन सांगितलं.
हात जोडून राजा म्हणाला, स्वधामानुगते कृष्णे यदुवंशविभूषणे कस्य वंशो भवत् पृथ्व्या मेतदाचक्ष्व मे मुने. मुनिवर्य, यदुवंशभूषण श्रीकृष्ण परमधामाला गेल्यानंतर पृथ्वीवर कोणकोणत्या वंशाचे राज्य स्थापन झाले, कोण कोण राजे झाले ते मला सांगा. शुकाचार्यांनी राजा परीक्षितीला ज्या ज्या राजांची कथा सांगितली आपण ऐकूया उद्याच्या भागात. जय जय रघुवीर समर्थ.